Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
డమడమ హృదయ నినాదమే దడలు పుట్టించు మరణ మృదంగం. ధిమి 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 పద ఘట్టనగ సాగ ప్రళయకాల శివ తాండవ నృత్యం. సరుపడుకుల తల తెచ్చక మానదులేరా ఈ చైతన్యం.
राज्यात पुन्हा महायुतीचंच सरकार येणार. मानखटावच्या जनतेनंच ही निवडणूक हाती घेतल्यानं जयाभाऊंचा चौकार निश्चितच, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचा ठाम विश्वास. आमदार गोरेंच्या प्रचार रॅलीला मतदारांचा मोठा प्रतिसाद. केंद्रातील आणि राज्यातील भाजपा सरकारनं समाजातील सर्व घटकांसाठी अनेक विकास योजना राबवल्यानं देशात महायुतीचं सरकार आलंय. आता राज्यातही महायुतीचं सरकार येणार असून मानखटावसारख्या दुष्काळी भागात गेल्या 15 वर्षातील अथक परिश्रमानं अनेक योजनांचं पाणी आणून मायबाप जनतेचे अश्रू पुसणाऱ्या पाणीदार आमदार जयकुमार गोरेंचा विजयरथ सुसाट सुटलाय. जनतेनंच गोरेंची निवडणूक हाती घेतल्यानं जयाभाऊंचा चौकार निश्चित असल्याचा ठाम विश्वास केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी व्यक्त केलाय. म्हसवड तालुका माण येथील जनसंवाद प्रचार यात्रेत मंत्री मुरलीधर मोहोळ बोलत होते. गेली 15 वर्ष मी जनतेची रात्रंदिवस सेवा करत आलोय, म्हणूनच गावोगावी वाढता पाठिंबा मिळत आहे. विरोधातील उमेदवार प्रभाकर घारगे आणि महाविकास आघाडीचे टोळके त्यांच्याकडे कोणताच मुद्दा नसल्यानं निवडणूक जातीपातीच्या राजकारणावर, दहशत, गुंडगिरीवर नेत आहेत. त्यांच्याकडून अडवाअडवी आणि जिरवाजिरवी सुरू आहे. बारामतीकडून त्यांना जितकी चावी मिळाली आहे तितकीच तोंडाची वाफ ते घालवतात. ते काय वायफळ बोलतात याकडे मी दुर्लक्ष करत होतो. मात्र पाणी आता डोक्यावरून जायला लागलं असल्याचं सांगून एकतर मी कुणाच्या वाटेला जात नाही, पण विनाकारण माझ्या वाटेला कुणी गेलं तर सोडतही नाही. मायणीच्या चिल्लरनं तर माझा नाद करूच नये असा इशाराही यावेळी आमदार जयकुमार गोरेंनी दिलाय. आमदार जयकुमार गोरे यांच्या दोन्ही तालुक्यातील कोपरा सभांना जनतेतून मोठा प्रतिसाद मिळत आहे. शंभूखेड आणि मायणी येथील सभेत बोलताना आमदार जयकुमार गोरे म्हणाले, मी मानखटावच्या मातीचा बारामती फलटणला गहाण पडलेला स्वाभिमान परत मिळवून तो वाढवत आहे. घारगे आणि कंपनी मानखटावचे तिकीट मागायला पवार निंबाळकरांचे तळवे चाटत असताना इतर मतदारसंघातील इच्छुक तिकिटांसाठी आमची शिफारस करा म्हणत माझ्याकडे मानखटावमध्ये येत होते. मोठ्या परिश्रमानं आणि प्रयत्नानं आपण उरमोडी, जिहे, कटापूर, तारळी योजनांचं पाणी दोन्ही तालुक्याला आणलंय. जनतेनं मला दिलेली जलनायक ही पदवी एखाद्या मंत्रिपदापेक्षा मोठी आहे. आत्ताच्या निवडणुकीतील लढत टोळधाड विरुद्ध सामान्य जनता अशी आहे. त्यात माझ्या पाठीशी असणाऱ्या जनतेचाच विजय होणार असल्याचा विश्वासही आमदार गोरेंनी व्यक्त केलाय. जिल्हा बँक निवडणुकीच्या तिकिटावेळी इंदिराताई घारगेंना ज्यांनी रडवलं त्यांच्यापुढे प्रभाकर घारगे नाक घासत गेले. घारगेंनी नको त्या लोकांपुढे लाचारी पत्करली असं वक्तव्य माजी आमदार डॉक्टर येळगावकरांनी केलं.
दरम्यान निवडणुकीच्या रणधुमाळीत आमदार जयकुमार गोरे यांना मुस्लिम समाजासह सर्वच समाजांचा वाढता पाठिंबा मिळत आहे. अनेकांनी भाजपमध्ये प्रवेश करून आमदार गोरेंच्या विजयाचा निर्धार केलाय. शेखर गोरे यांनी प्रचारात सक्रिय झाल्यापासून त्यांच्या गटात इन्कमिंगचा धडाका लावलाय. गावोगावी विरोधातील अनेक मोहरे शेखर गोरेंच्या तळाला लागत असून अशा परिस्थितीमध्ये नक्की काय होणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलंय. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण newschannel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.